नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही जात आहे फिरायला नगर हवेलीमध्ये. तुम्ही बघाच व्हिडिओ कसे होते. इथले रस्ते बघूनच माणूस त्याच्या प्रेमात पडेल, इतके चांगले रस्ते आहेत नगर हवेलीमधले. महाराष्ट्रामध्ये असे का रस्ते होत नाही हीच खंत आहे. आणि पहिल्या ठिकाणी पोहोचलो, वसोना लायन सफारी. इथे खूप सारे लायन आहेत. खूप छान अशी अरेंजमेंट केलेली आहे यांनी. तुम्ही मधला एरिया बघू शकतात. ह्या बस आहेत, ह्या आपल्याला सफारीसाठी घेऊन जातात. तसेच आजूबाजूचा एरियाही खूप छान असा होता. आम्ही थोडेसे फोटो वगैरे काढले आणि त्यानंतर इथे ह्या बस लागलेल्या होत्या. त्यानंतर साहिल त्या झाडामध्ये घुसला, तिथे फोटो काढत होता. आणि नंतर हे सर्व बांबूने बनवलेलं होतं, त्यांनी वेटिंगसाठी बनवलेलं होतं. जेव्हा आपलं बसचा नंबर येईल तेव्हा आपण इथून जायचं आहे. खूप छान अरेंजमेंट होती, खूप छान वाटत होतं, वातावरण एकदम चांगलं होतं. सकाळी सकाळी आम्ही 10 वाजता आलेलो आणि शेवटी आम्ही बसमध्ये बसलो आणि आमची सफारी स्टार्ट झाली. तर तुम्ही पुढे बघाच, आम्हाला सिंह दिसता की नाही ते तुम्हाला कळेलच. आणि हे सर्व काही फ्रीमध्ये आहे, तिथे कोणतंही तिकीट नाही. आणि बस स्टार्ट झाल्यानंतर अशा प्रकारे पहिले 2 गेट आहेत. गेट खोलल्यानंतर आम्ही बस हळूहळू मध्ये निघाले आणि पुढे बघा लायन शोधत होतो आम्ही. जंगलाचा रस्ता होता, एकदम खूपच खतरनाक जंगल होतं मध्ये. आणि पुढे गेला गेला लगेच आम्हाला एक सिंह दिसला आणि दुसरा पण होता, तो झाडामागे झोपलेला होता. आणि हा एकच नंबर असा क्षण होता, कधीच न बघितलेला सिंह आज मी डोळ्याने बघत होतो. आणि तुम्ही या इथे फ्री ऑफ कॉस्ट आणि फिक्स आपल्याला सिंह बघायला भेटतात. नक्कीच तुम्ही या, खूप छान असं नियोजन आहे त्यांचं. बसने आपल्याला नेतात आणि वरून त्या तिथे आपलं काही तिकीट पण नाही आहे, त्यामुळे पैशाचं पण ताण नाही आहे. खूप छान असं सिंहाचं दर्शन होत होतं. हे सर्व भारतीय सिंह होते, त्यांना कमी आयाळ असते. सकाळी 9 वाजेपासून तर संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हे लायन सफारी ओपन असते. या वेळेत तुम्ही कधीही येऊ शकतात. जव्हारपासून, महाराष्ट्रातून येणारे जव्हारपासून एकदम खूप कमी वेळेत इथे येऊ शकतात. खानवेलपासून थोड्या पुढे अंतरावर वसोना लायन.
त्यानंतर आम्ही पुढे गेलो आणि बघत होतो अजून काही दिसतंय का, पण खूप वेळ झाला काही दिसतही नव्हते. आणि खूप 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 म्हणजे खूप प्रतीक्षेनंतर तिथे आम्हाला एक मोर दिसला. तर तुम्ही बघाच किती सुंदर असा मोर आहे. आजपर्यंत इतकी मोठी व्हिडिओ माझ्याकडनं कधी मी बनवलेली नाही आहे, त्यामुळे मला समजून घ्या. मला काही खूप छान प्रकारे एक्सप्लेन करता येत नाही, मी काय मोठा यूट्यूबर नाही आहे, पण मी तुम्हाला थोडीफार माहिती देण्याचं काम करतो आहे. त्यानंतर आम्ही परत बसमधून आल्यानंतर तिथून आम्ही निघालो सिल्वासाकडे. तिथे स्वामीनारायण टेम्पल बघायचं होतं, पण नशिबाने ते बंदच होतं. आणि इथे आम्ही सिल्वासामध्ये पोहोचलेलो होतो. त्यानंतर एक खूप मोठा ब्रिज लागतो, तर तुम्ही स्वतः बघू शकता किती मोठा ब्रिज आहे. नदी खूपच पाणी होतं तिथे, एकदम छान असं. तिथून पुढे आम्ही वनगंगा पार्कमध्ये गेलो. तिथे खूप सारे बदकं पाहायला भेटले आम्हाला, त्यांच्यासोबत खेळत होतो. इथे त्यांच्यासोबत साहिल पण खेळत होता आणि फोटो पण काढत होता. आणि समोरच नानू बसलेली होती, ती पण हसत होती. खूप सारे बदकं होते तिथे. खूप पाहण्यासारखं आहे गार्डन, खूप मोठं गार्डन आहे. नक्कीच तुम्ही सिल्वासामध्ये आले तर हे गार्डन नक्कीच फिरण्यासाठी जा. तिथे 25 रुपये तिकीट आहे, पर पर्सन 25 रुपये तिकीट आहे. तुम्ही बघू शकता किती छान असं गार्डन आहे. तिथे बोटिंगची पण फॅसिलिटी आहे, पण आम्ही गेलेले असताना बोटिंग बंद होते. त्यानंतर आम्ही थोडं गार्डनमध्ये फिरलो इकडे तिकडे आणि नंतर थोडंसं फोटोशूट केले. हे ब्रिज आहे, खूपच छान असं ब्रिज आहे, तुम्ही बघाच. त्यानंतर असं चिल्ड्रनसाठी, लहान मुलांसाठी खेळण्यासाठी भरपूर काही बनवलेलं आहे. हे सर्व बघितल्यानंतर खूप सारे असे फोटो काढले आम्ही आणि खूप छान असं लोकेशन आहे, सिल्वासामध्येच आहे. तर सिल्वासामध्ये जर आले तर नक्कीच या जागेला भेट द्या. त्यानंतर आम्ही आलो डिअर पार्क बघायला, ते खानवेल जवळ आहे.
तर तिथे पण अशी बस सिस्टीम आहे आणि तिथे पण तिकीट नाही आहे, तुम्ही फ्रीमध्ये बघू शकतात. आणि बघा किती हरणं आहेत तिथे. पहिल्यांदाच आम्हाला एक हरण दिसले. त्यानंतर हरणांचा असा ग्रुपच होता आणि तिथं भरपूर असे पक्षी होते आणि खरंच खूप हरणं आहेत. कोणाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्कीच त्यांनी सिल्वासामध्ये यावे. खूप म्हणजे खूप हरणं आहे, लहानपासून मोठ्यापर्यंत. आणि हरणांच्या वेगवेगळ्या जाती आहेत. काही हरणांच्या अंगावर ठिपके होते, काही हरणांच्या अंगावर नव्हते, काही हरणांना खूप मोठे शिंग होते, काही हरणांना शिंगच नव्हते. तर नक्की भेट द्यावा. एका दिवसात आपली टूर पूर्ण होते आणि बसची सुविधा पण खूप छान आहे. त्यानंतर काही हरणांचे आम्ही एकदम क्लोजवरून व्हिडिओ काढले, फोटो काढले. खूप जवळ असे त्यांना खाण्यासाठी ठेवलेलं असतं, त्यामुळे ते रस्त्यावरच राहतात आणि त्यांना बसची सवय झाल्यामुळे ते काही पळतही नाही. एकदम छान प्रकारे आपल्याला फोटोही काढून देतात, व्हिडिओ पण काढून देतात. खूप छान असं आहे. ताडोबा किंवा दुसऱ्या मोठ्या अभयारण्यात जाण्यापेक्षा इथे एकदम जवळून आपल्याला बघण्यासाठी मिळते. नक्कीच सर्वांनी सिल्वासामध्ये यावे. खूप छान असं लोकेशन आहे. त्यानंतर आमची सफारी परत बस निघाली रिटर्न मार्गाने आणि मध्ये मध्ये आजूबाजूला इकडे तिकडे खूप सारे हरणं दिसत होते. खूप सारे त्या पार्कमध्ये हरणं आहेत सर्वीकडे आणि खूप मोठा एरिया आहे तो. तर बरेचसे वेगवेगळ्या प्रकारचे हरणं बघितल्यानंतर जाताना एक छोटंसं पिल्लू दिसलं, मग परत त्याची व्हिडिओ घेतली आणि त्यांना टाटा बाय बाय करून आम्ही घरी निघालो. घरी म्हणजे आमच्या मावशीच्या घरी. आणि घरी आल्यावर मावशी कामातच होती. बघा, हे मावशीचं घर आहे आणि ही मावशी आणि हा माझा साडू, ही जयू आणि इथं नानू आणि ओवी खेळती ती छोटी.